नमस्कार, आमच्या swadishta marathi kitchen मध्ये तुम्हा साऱ्या खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे methicha zunka. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे, याची फक्त नुसती आपल्याला पानच घ्यायची आहेत. त्याच्यानंतर कांदा, लसूण पेस्ट, त्यानंतर लागणारे अर्धी वाटी बेसन, हळद, तिखट आणि गरम मसाला, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर. थोडं तेल घातलं मी आता ह्याच्यात. आता आपण हा चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता आपण दुसऱ्या ठिकाणी गॅसवरती थोडं बेसन भाजून घ्यायचं आहे. हा लसूण ठेचलेला आपण घालणार आहोत. त्याचा थोडासा असा लसणाचा असा कच्चा वास जाईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. तर हे बेसन भाजून तयार आहे. हे आपल्याला सगळ्यात शेवटी बेसन घालायचं आहे. आता आपण ह्याच्यात हळद, तिखट, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट, त्यानंतर गरम मसाला भाजून झालेला आहे. मेथीची नुसती पानं ते आता आपण घालू. चांगला आता हे परतून घेऊया. आता आपण चवीनुसार याला मीठ घालू, थोडी साखर, कारण आपली मेथी थोडी कडवट असते म्हणून थोडी आपण याला चवीनुसार साखर घालू. हे चांगलं ढवळून आपले लवकर शिजते, तरी पण आपल्याला थोडं ह्याच्यात पाहिजे तर पाणी आपण एक थोडंसं घालू शकतो. अंदाजाने आपण ह्याच्यात पाणी घालायचे. झाकण ठेवूया म्हणजे आपली मेथी चांगली शिजेल. आता आपण हे थोडं ढवळून बघूया भाजी आपली शिजते का. थोडं एक दोन मिनिटांनी आपण ह्याच्यात आता बेसन घालू. शिजलेले आहे. आता आपण ह्याच्यात भाजलेलं बेसन आहे ते आपण घालू. आपला हा झुणका आता तयार आहे. कोणत्याही भाकरीसोबत खाऊ शकता. तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, नाचणीची, कोणत्याही भाकरीसोबत खाऊ शकता. आता हा आपला झुणका रेडी आहे. हा गावरान बेत झुणका आणि भाकर तयार आहे. ही भाकरी मी कळाण्याची केलेली आहे भाकरी. ह्याचा व्हिडिओ कधीतरी पुन्हा दाखवेन तुम्हाला. आमच्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओज तुम्ही नक्की पहा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.